आज मी तुम्हाला झटपट असं दुधी भोपळ्यापासून भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि दुधी भोपळ्याचं बघा एवढा घेतलेला आहे, अर्धा घेतलेला आहे मी. आणि हे जे आता मी तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे ना, हे तुम्ही खिसून घेतले तरी चालेल. अर्धी वाटीपेक्षा जास्त असे बघा फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी ही फ्रेश मका आहे, ही पण तिखटाप्रमाणे हिरवी मिरची, 4 लसणाच्या पाकळ्या. ह्यात पाण्याचा वापर करायचा नाही, मिक्सरला बंद चालू बंद चालू करून बारीक करायचे. मिक्सरला बघा बंद चालू बंद चालू करून असं बारीक करून घेतले. वाडगं घेतलेलं आहे ना, वाडग्यामध्ये आपण हे काढून घेऊया. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला तांदळाचं पीठ. एक मोठ्या आकाराचा कांदा बघा, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, अशा पद्धतीत बघा मी कापून घेतलेला आहे. थोडासा ओवा हातावर चोळून घेतलेला आहे. छोटा एक चमचा जिरे आणि धरे बघा असे कुटून घेतलेले आहेत. थोडीशी टाकायची हिंग पावडर, हळद टाकायची, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, त्यात टाकायचं आपल्याला कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तेल गरम करायला ठेवलंय बघा, तर आता आपण हे सोडून घेऊया. तेल कधी पण भजीसाठी का नाही मीडियम गॅसवर ठेवायचं. हलवून घेऊया आता. एक 2 मिनटं ठेवलं होतं बरं का मीडियम गॅसवर, लगेच नव्हतं हलवलेलं. मस्त बघा असा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. चाळणीमध्ये बघा मी एक कागद घेतलेला आहे, टिश्यू पेपर. बघा वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट. आपण ह्यामध्ये सोडा इनो काही वापरलेला नाही.